वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचे शाखाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेनेमध्ये होतो पुन्हा एकदा दक्षिण गोव्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होती मला दोन पर्याय आहेत दा ते खडकपासून विधानसभासुद्धा करू शकतो मी एक सुद्धा करू शकतो तो आता आठवड्याबरोबर भाषालसुद्धा आता माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे कृषी अधिवेशनानंतर आज बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी काय मार्गदर्शन केले काय सांगितलं उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझं अभिनंदन केलं की उशीर केला पण उशीर मला वाटते की मी उशीर केला मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी सुद्धा राऊत साहेबांना भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं नाही मी बोललो येणाऱ्या विधानसभा इच्छुक दोन पर्याय आहेत ते विधानसभा सुद्धा करू शकतो दोन्ही पर्याय हे एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स आहे किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शन बाबतच्या तयारीबद्दल कसं वाटतं काय काय व्यक्त मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून मी वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचा स्वटाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेनेवर होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात येऊन राहिलेला आहे शिवसेनेची हो एक ताकद आहे सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये मध्ये त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता पूर्वेताही होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण कोविडमध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होती एक सर्वात ताकद आम्ही तुम्ही आता पुन्हा शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्तींनाही फोन त्या फायद्यासाठी पक्ष बदलतात त्याच्या फायद्यासाठी वसंतवरील तरी ते राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिकडून मला सांगितलेलं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायचे मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता तरीसुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या प्रतिवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोकं समोरांना मतदान करू शकतात ते मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळे मला वाटते की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतो त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे त्या ठिकाणी मी आलो या अगोदरची यांची प्रतिमा ही डॅशिंग शिवसेना होतो ठाकरेमध्ये सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला सुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे मला वाटते की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर माशाल सुद्धा आत असतात पण तुम्हाला पुढ्यामध्ये शिवसेनेला त्यांचं संघटनात्मक काम जे आहे स्थानिक पदवीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी तुमचा शिवसेना शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा नगरसेवक शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं दा की पूर्वीच्या काळामध्ये जे तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघासन माओशासन या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आउटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची पूर्णतः संधी नाही सोबत कोणकोण आहे ते दाखवल्या सो माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत नऊ तारखेला इथे असतात